Bye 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 bye. Chicken masala, sorry, chicken mutton आहे ना.
मस्त आले, एक नंबर.
अरे दाखव ना. गोळू गोळू कुत्री मधून रेसिपी नाही टाकली, आता टेस्ट करून बघू कशी आहे. इथून झाले. तर काही सकाळचं वाजल्या 6:15 आणि आमची मम्मी इथं बॅग पॅक करते. मम्मी चालले पंढरपूरला. पॅकिंग चालली. 5 वाजता जाणार होत्या, 6 वाजल्या तरी अजून इथंच आहेत.
बसच नाही आली अजून.
बसच नाही आली. मावशी सांचे पाठी चालले मम्मी. 4 दिवस कधी आज जशी कधी येशील? सोमवारी.
सोमवार.
सोमवारी येईल.
हा.
तर आता चालली मम्मी. 6 वाजता, 5ला चालणार होते, 7 वाजलं. सांगता तरी 4ला उठायचं आहे. घेतला. 4 दिवस झाले पंढरपूरला.
बंद कर आला.
फोनचा वाजतं, पप्पाचा वाजतं. सगळं घे. पप्पा चालले सोडायला. जा, पप्पा चालला सोडायला. जा.
चप्पल कुठला झाला तो झोपला का?
Bye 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 bye. काकूला आवाज दे. चालेल.
Bye bye.
पप्पा, पप्पा चालले सोडायला. अशी व्हिडिओ कार जमली तर पप्पाला सांग फोन मध्ये काढायला. जा धावत मोठे, मी गेली बघ.
फिरायला.
ये रे, बाय बाय कर जाऊन. सकाळच चालली शाळेला बिचारी लोका, डोलो सुजून <laughs> नशेमध्ये येत. हॅलो गाईस, तर ब्लॉगची सुरुवात सकाळी झालेली ते 6:15 वाजता. 6:15ला जाणार होते. आमची मम्मी पण गेली 7ला ना का 8ला? 7ला गेली पंढरपूरला. मम्मी गेली पंढरपूरला. आता आम्ही घेतले तर मटण मानवाला.
सकाळीच. आणि हा इथं आहे मटण आपला. मी रस्सा बनवेन आणि सुका पण बनवतो. आणि इथे घेतले वहिनीने माझ्यासाठी नाश्ता बनवला. काय बनवते?
Bread.
Bread omelette. Bread omelette. कारण की त्याला कामाला किती वाजले सकाळ. तर मी मटण बनवतो. तर अर्धा तर काढून घेतो सुक्कासाठी आणि रश्श्यासाठी वेगवेगळा. तर गाईज, आम्ही 1 किलो मटण आणलेला आणि यो मी काढले सुक्यासाठी आणि यो आहे कालवणासाठी. तो दोन्ही रेसिपी मी आज तुम्हाला दाखवेन. आणि तो होते याचा ब्रेड ऑमलेट. तर गाईज, मी आता बनवतो सुक्का चिकन, चिकन बोल, सॉरी, सुक्का मटण बनवते मी आता. त्यासाठी मी पहिले कुकरमध्ये मटण उकडत ठेवते. तर हा मटण धुवून घेतले आणि टाकते याच्यात. आता मी याच्यात टाकतो गरम पाणी, थोडीशी हळद,
थोडा टाक ना. पप्पाला टाक ना.
मीठ.
सांग.
गाईज, इथं झाले ना शिट्या दोन. मी इथं कालवण बनवायला घेतले. टोप जरा मोठा आहे तर छोटा आहे, पण त्यांनी सुखावाला बनले. तर मी आता कालवण करतो, कारण की बटाटा बटाटा सगळा येईल परत वाढेल म्हणून. आता तापल्यावर मी याच्यात तेल टाकेन. आता मी याच्यात टाकतो तेल. त्यात मी टाकतो तेजपत्ता, टाकतो मी खडा मसाला. तेजपत्ता टाकला आहे. आणि मी टाकतो कांदा. परत मिक्स. आता मी याच्यामध्ये सगळं मसाला टाकते, जे घरातला रेग्युलर मसाला असतो ना ते. हळद, गरम मसाला, धना पावडर, लाल मिरची पावडर, aagrikoli मसाला. त्याला मिक्स करतो. आता मी याच्यात टाकतो मटण. आता मी वरती याच्यावरती पॅन ठेवतो आणि इथं ठेवतो असं टोप. तर थोडं गरम होईस त्याला शिजवू. आता आता मी ढाकण काढतो आणि याला एकदा वाफा मारून घेतो.
वरती पाणी गेलता यो माझ्या टाकतो. आपलं गॅस पास केले, पण यो टोपणं मी या साईडला ठेवतो आणि इथं सुका मटण घालायला येते, कारण की इथलं मी दाखवू नाही शकत, कॅमेरा कुठे ठेवू, इथून बरोबर दिसतं म्हणून मी तिथे ठेवतो. त्याच्यामध्ये बनवू आपण सुका मटण. गॅस पेटलेलंच टाकतो तेल. गाईज, मी अजून खडा मसाला टाकले, मी व्हिडिओज काढायला विसरली. आता कांदा टाकते. कांदा याच्याने थोडाच टाकायचा आणि लसूण जास्त टाकायचा. आपला कांदा ब्राऊन झालेला आहे. आता मी याच्यात टाकतो अद्रक लसूणची पेस्ट. यान मी टाकतो आता मसाला, मिरची पावडर, हळद, गरम मसाला, धना पावडर. नीट मिक्स करून घ्यायचं. एक एक मिरची. यान मी टाकतो मटण. पहिले मटण टाकून घेतो, नंतर तो पाणी असं तो टाकतो. परत पाणी जास्त व्हायचं म्हणून. मिक्स करून घेतो. यो मैंने मिक्स केले नाही, त्याच्यामध्ये थोडासा कांदा पण सगळं नाही टाकून थोडासा टाकेन. आणि इथं कालवण होतं आपलं. तर इथं घेतले मी कांदा भाजायला, सुके सुका मटणमध्ये टाकायला. कांदाच भाजून घेते, खोबरा नाही टाकत. खोबरा हो आहे योच घेऊन आणि याच्यातून तो कांदा मिक्स करून वाटत. यो मी आता कांदा खोबऱ्याचं वाटण करून घेतले, मी याच्यात टाकेन सुक्यामध्ये. यामध्ये टाकून घेते मीठ, चिकन मसाला, सॉरी चिकन मटन आहे ना, मटन मसाला, पहिला मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून घेतले नीट. आता परत त्याला वाफ देत ठेवू आपण. मटण पण शिजत झालं, बटाटे पण टाकले मी याने. तर बघू बटाटे झाले असतील तर खोबरा बिबरा सगळं टाकून घेऊ. तर मी यात खोबरा, मीठ, मसाला सगळं टाकून घेतले. मिक्स करतो. तर टाकून काढला मी. कोथिंबीर टाकू, पहिले मिक्स करू दे. ओके. तर गाईज, जो आपला मटण सुक्का रेडी झालेला आहे, शकता तुम्ही. आणि हा मटणाचा रस्सा तर्री आलेला घाटलून दाखवला मग तुम्हाला दोन्ही. बघा आपलं मटण आणि हा आहे मटण सुक्का. चाप ते एका गाठल तर नाहीत पण नीट जाऊ दे बघा. तर गाईज, यो ताट रेडी केलेलं आहे. त्याच्या बघा काय काय, बिर्याणी, कांदा लिंबू, भाकरी, काळजी जी फिकी केलेलं असणं, मटण, मटणाचा रस्सा आणि मटण सुक्का. तर या जेवायला बघ कसं वाटते. या दोन रेसिपी मी टाकलं. जर बाकी रेसिपी तुम्हाला पाहिजे असेल तर सांगा, मग ते पण टाकेन. तर आता जरा दिले मी वाढून, तो खाऊन सांगेल कसं आहे.
आता मी टेस्ट करताना सांगतो कसं झालं.
काय खातोस पहिले?
पहिले सुक्का मटन फेवरेट ऑल टाईम.
नली पण दिलेला.
मस्त आले, एक नंबर.
नली दाखव नली.
बाई नली सुके मटणातली साप.
तशात
या जेवाला बिर्याणी, कलेजी, भाकरी.
काहीच. आता पप्पाला दिले मटण खा. काळजी कधी.
माझ्या मुलीने एक नंबर कलेजी, सुका मटण आणि मटण रस्सा बनवला आहे.
सुकावाला का तर मटण का काहीतरी का.
सुका मटण भारी झालाय, सर्वच भारी झालाय.
झाला ना, मस्त आहे ना.
संध्याकाळी आमच्या घरी मुठे खायला या.
हां.
संध्याकाळी मुठे आहेत, मुठे खायला या.
पप्पा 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 शर्ती बघते.
कुठे काय? संध्याकाळी मुठे खायला या. आणि कलेजी पेट आहे, सुका मटण आहे आणि रस्सा आहे.
रस्सा आहे खा.
एक नंबर झाला आहे. आणि संध्याकाळी आमच्याकडं मुठ्यांची मेजवानी आहे.
हा, मोठ्यांची मेजवानी. मोठे बनवईल ते पण बघाव तुम्ही.
खाली हो.
तर काही जाता आम्ही आणले मुठे.
हे ठेव ठेव, काय वस्तू.
देखो.
मस्त संध्याकाळी तुम्हाला याची रेसिपी
याची रेसिपी दाखवते मी आता. डाळ आहेत ना.
बस.
किती राहिले ना? आता आम्ही बनवणार आहे मोठ्या. ते साफ करते पहिले आणि त्यात पण भाकरी भुजल्या. आता यांनाच आपण हे करू, बेसन भाजून घेऊ. बेसन घेतलं, याला आपण भाजून घेऊ. गरमच तवा पहिल्यापासून लावतो. जेवढा पाहिजे तेवढा घ्यायचा. तर वास येईस्तोवर त्याला भाजत राहायचं आहे. बेसन भाजून झाल्यावर तर मी या टोपान तूप काढतो. तर गाईज, बेसन घेतले, याच्यात मी थोडासा भाकरीचा पीठ टाकते. अद्रक, लसूण, मिरची, कोथिंबीर त्यांची पेस्ट बनवली मी. कांदा बारीक कापलेला, हळद, गरम मसाला आहे, सुकून मिक्स मसाला जो तो टाकतो त्याला, मीठ. त्याला मिक्स करून घ्यायचं होतं. सगळं घेतले मी, मला थोडंसं असं मिक्स करून जाड जाड. तर मी याला मिक्स करून घेते. मिक्स करून असं करून घ्यायचं. तर ह्यो जो आहे त्याला असं गोलं गोलं करून त्याच्या भरायचा. हे बघा, हे आपले मोठे आणि हा पीठ जो आपण ह्याच्यात भरणार आहे, तो तुम्हाला भरून दाखवतो तुम्ही कसं भरताय. मोठे घेतले मी आणि हा तोडलाय पप्पाने. याच्यामध्ये गोला जेवढ्या जण राहील तेवढा घ्यायचा, मग भरायचा. याला पॅक करायचं. ते पॅक केले मी, आता सगळं भरून घेते. तर हे आपले मोठ्या भरून झालेले आहेत आणि मी काय केलं, जरासं पीठ राहिलेलं ना त्याचे असं करून घेतलं, छोटे छोटे गोले, ते पण कालवणान टाकू आपण. यानंच आपण भरू मोठ्या. तो तापल्यावर तेल टाकते मी ह्याच्यात. त्याला लसूण घेतलं मी, ही जी पेस्ट घेतली अद्रक लसूण मिरची कोथिंबीरची ती. या मी टाकेन आता मसाला, हळद, गरम मसाला आणि आता मिक्स करून. तर याला मस्त तेल सुटले, बघू शकता तुम्ही. याच्यात मी टाकेन पाणी. मिक्सरच्या भांड्यानेच पाणी घेतले मी. तुम्ही जेवढा पाहिजे तेवढं घ्या, जेवढा रस्सा पाहिजे तसं. याला नीट उकळ येऊन द्यायचे आणि उकळ आल्यावर मग आपण याच्यात ले मोठे टाकू. उकळते आणि मी आता मीठ टाकून घेते. याच्यात आपण टाकू आता ते मोठे वाईज एक एक करून हे मोठे मी याच्यात टाकते. असं नीट दाबून घ्यायचं, म्हणजे परत निघलं तर मग सगळं पीठ पीठ होईल. टमाटर टाकू. त्याच्या नाग्या नाग्या नांग्या का नाग्या काहीतरी बोलतात, त्याचं आपण असं मिक्सरमध्ये ग्राइंड करून एकदम पेस्ट करतात आणि ती टाकतात. मग असं जाड जाड होतं, चिंबोऱ्याचा तसा करतात. याच्या नांग्या काही इतकुशा असतील. गॅस फास्ट करा आणि उकळ येऊ मी ढाकण दिले. ते आपण चेक करून घेऊ झालं का.
याच्यामध्ये खोबरं टाकून घेतोय आणि खोबरं टाकते अजून, मिक्स करून घेते नीट मस्ती करते निघाचं. तर मी याच्याने सगळा टाकले, मीठ पण आधीच टाकलेलं, खोबरं टाकतो आता. तर थोडंसं उकळले होते मग मी बंद करते गॅस. तर गाईज आपले मोठ्या बनून रेडी झालेले आहेत. बघा गाठा मारून दाखवतो तुम्हाला. मस्त जाड जाड गाठवण झाले. तर गाईज मला मी काय सांगू, काय आला त्या दिवशी गोल मला फ्राईड राईस घेऊन आलती घरी बनवलेला, पण मला <laughs> गुरुवार उपवास होता म्हणून मला खाला नाही. आणि ती आता दाखवून घेऊन आली आणि मला बोलली ओपन नको करू, आणि तिने ओपन केला म्हणून व्हिडिओज करायला विसरली. म्हणून मी आता परत करते. तिने आज माझ्यासाठी परत फ्राईड राईस बनवून आणला. Thank you माझी गोळू गोळू. तर गाईज सगळ्यांचं जेवण झालेलं आहे, पप्पाचं पण झालं जेवण आणि मी व्हिडिओज करायला विसरली मगाशी. पप्पा जेवला तेव्हा खालाच कसा झाला?
एक नंबर मोठे आले, एक नंबर
मस्त तिखट कसं आहे सगळं, पीठ बीट मटणापेक्षा भारी झाले.
व्यवस्थित झाले एकदम, मटणापेक्षा भारी झाले. आज खायचं रावा आणि खायचं रावा आणि बोटा चुकीत रावा, एक नंबर मोठे आले.
सगळे खाला, पण मी व्हिडिओज काढायला विसरली. खात राहा बटच
आणि आता मी गाईच पाणी पितो, मी जेव्हा माझं जेवण झाला,
जेवण झालं. मी तर पप्पा बसले ब्लॉग बघत. ताटच ते ताट म्हणजे जेवायला वाटायला विसरले. पप्पा जेवत होता आणि मी व्हिडिओज करायला विसरले. व्हिडिओ एडिट करू होते म्हणून.
एक नंबर मटण झालं आपला, सॉरी मोठे आले.
<laughs> मोठे झाले. मटण पण चांगलं झालं दुपारी.
मटणापेक्षा भारी झालं. मटण तर चांगलं झालं दुपारी, पण मटणापेक्षा भारी मोठे आले.
<laughs> तर गाईज रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि बघून बनवा जर पटली असेल रेसिपी तर.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आमचे जे रेसिपी आहे ना ते बघून बनवा.
<laughs> तर गाईज मिनी आणि गोलूने बनवले कॅरेमल पुडिंग. गोलू या पहिल्यांदाच बनवले आम्ही म्हणून रेसिपीने टाकली. आता टेस्ट करून बघू कशी आहे. इथून झाले मस्त, इथून फक्त थोडीशी ती तुटली काढते मी, बघून तर भारीच वाटते. कट करू आधी बघू.
थांब टेस्ट करून सांग.
मी कापते आता आणि बघू गाईज.
काय काय त्यान? अंडा अंडा
अंडा, ब्रेड, दूध, व्हॅनिला एसेन्स.
दूध पण असतं.
हो
थोड्या वेळानं काय नाही मग नंतर
नॉनव्हेज खाल्ल्यानंतर खा.
म्हणून
काय काढून टाक.
गाईज बघू शकता.
हो बोला बोलला ते चीज केक सारखं वाटतं,
बोलू नीट दाखव. हा दाखव.
स्लाइस तसेच लागले.
काय पुडिंग आहे पुडिंग.
कसला भारी वाटते. आता आम्ही टेस्ट करून सांगतो तुम्हाला. तर गाईज आता गोलू टेस्ट करून सांगतो कशी झाली. गोलू खा.
खालेस तू बाहेर कवा? कशी लागते? चांगली आहे. गोड बरोबर आहे का? गोड गोड. आवाज काढ थोड्यांची काहीतरी. काका बस ना, अजून पाहिजे? पाहिजे अजून? घरी घेऊन जा. सॉफ्ट सॉफ्ट आहे का? जशी पाहिजे तुला तशी. आता आपण उद्या परत बनवू, चालेल? तर गोलूला मी आता परत दिलेलं आहे आणि आम्ही बनवली दिलेली. आम्ही रेसिपी नाही टाकली, पण जर तुम्हाला पाहिजे असेल तर आम्ही रेसिपी परत टाकू. आणि बोल ना, ती कॅमेरा समोर बोलत होता नुसते लाजतो बोलायला. मगाशी किती बोलत होती. तर काही ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा. सगळ्या रेसिपी मी टाकले ना आजच, आई ना टाकली, बाकी सगळं. जा जा, चल जा. चलो गाईज, बाय बाय.